या कार्यक्रमातला हा विषय नाही, पण येवले साहेबांनी मला माझ्या जबाबदारीची जाणीव करून दिली की माणसांचं जीवन सुरक्षित राखण्याच्या दृष्टिकोनातून आता हे जे वन्य प्राण्यांचे जे हल्ले होत आहेत, ज्याच्यातून माणसं मृत्युमुखी पडत आहेत, हे सुद्धा पर्यावरणाचा समतोल बिघडल्यामुळंच घडलेली घटना आहे. 8 दिवसापूर्वी एक घटना घडली, आज दुसरी घटना घडली. शिवाजीरावांना आम्ही दोघंही तिथे गेलो होतो. संबंधितांशी काय बोलायचं ते बोललेलो आहोत. पण मी आपल्याला सांगतो की हा प्रश्नसुद्धा फक्त आंबेगाव तालुक्यापुरता किंवा शिरूर तालुक्यापुरता नाही, हा राज्यामध्ये आणि देशामध्ये असलेला प्रश्न आहे. आपण सगळ्यांनी एका गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे की काही वर्षापूर्वी आपल्या परिसरात फक्त 300 बिबटे होते. आज त्या बिबट्यांची संख्या जवळजवळ 1000च्या आसपास गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 300 ते 400 माद्या आहेत आणि या ज्या माद्या आहेत या वर्षामधून 2 वेळा पिलांना जन्म देतात. एका वेळेला 3-3 पिलं येतात. एका मादीने जर एका वर्षामध्ये 6 पिलांना जर जन्म दिला तर किती पिंजरे लावले आणि काही जरी केलं तरी हा प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून याच्यामध्ये पिंजरे वाढवणं हा एक पर्याय. अजितदादा, गणेश नाईक साहेब, मुख्यमंत्री सगळ्यांशी बोलणं झालेलं आहे. केंद्राचा जो वन कायदा आहे त्या वन कायद्यामध्ये वाघ असो किंवा बिबट्या असो किंवा कुठलाही प्राणी असो त्याला मारायची परवानगी आपल्याला त्या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून 2 गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. एक तर त्याच्यामध्ये या ज्या या बिबट्यांच्या माद्या आहेत त्यांची नसबंदी करणं आणि ती नसबंदी करण्यासाठी कायद्यामध्ये सुधारणा करणं आणि त्याच्यासाठी लवकरच अजितदादांनी ऑलरेडी जाहीर केलेलं आहे की पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या पक्षाच्या आमदार खासदारांचं डेलिगेशन घेऊन दिल्लीला जाऊन केंद्रीय मंत्र्यांशी फोनवर बोलणं झालेलं आहे. वेळ घेऊन त्याच्यामधून हा नसबंदीचा एक कार्यक्रम हातामध्ये घेणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरं, कुठलाही वाघ किंवा कुठलाही बिबट्या त्याची जी चाल असते एका दिवसाची, तो 100 किलोमीटरचा अंतर एका दिवसामध्ये कापू शकतो, रेडियसमध्ये तो फिरू शकतो. आता इथं पकडला आणि तिथं सोडून दिला तर जसं मांजरसुद्धा कुठेही तुम्ही सोडून द्या, ते संध्याकाळी जसं घरी येतंच, तसंच याचंसुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये ज्या उपाययोजना सरकारी लेवलला करायच्या आहेत, राज्याच्या लेवलला असो, केंद्राच्या लेवलला असो, या उपाययोजना करण्याच्या कामासाठी ज्यांच्या ज्यांच्यावर या गोष्टीची जबाबदारी सोपवलेली आहे ती जबाबदारी पार पाडण्याचं काम आम्ही सगळे करतो आहोत, करत राहणार आहोत. आणि शेवटी हे काय मानवनिर्मित संकट नाही, हे नैसर्गिक संकट आहे आणि या नैसर्गिक संकटाचा सामनासुद्धा आपल्याला करायला पाहिजे. जसं पर्यावरणाच्या संदर्भात डीकेंनी अण्णासाहेब आवटे कॉलेजला मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लावली. नुसतं डीकेंनी सगळं करून चालणार नाही, आपल्यालासुद्धा झाडं लावली पाहिजे. माळींची घटना आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आहे. बाकीच्या देशामध्ये अन्य ठिकाणी घडणाऱ्या घटना आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आहेत आणि त्या घटनांमधून बोध घेऊन आपल्याला पुढं जायचं काम करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू.